तर मित्रांनो, उद्या तुळशीचं लग्न आहे. दिलीप लव बोडवे आज पेंटिंगचं काम करत आहेत, तुळशीला सजवत आहेत. आत्ताच जस्ट आलो आहे, भरपूर ऊन पण पडलेलं आहे आणि उद्या तुळशीचं लग्न आहे, तर त्यांचं रंगकाम चालू आहे. तोपर्यंत देऊळ फिरून ते एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो आहे. इथले ग्रामस्थ, गावकर, गुरव वगैरे जे आहेत त्यांना बोलवायचा प्रयत्न चालला आहे. जर ते आले तर त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मित्रांनो, ही आहे बारापाचाची होळी. त्याचप्रमाणे इथे वायरी भूतनाथ नंबर वन पूर्ण प्राथमिक शाळा आहे आणि अगदी त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे भूतनाथाचं. अतिशय सुंदर आणि भव्यदिव्य असं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मालवण वायरी भूतनाथ या देवस्थानाला भेट दिली आहे. तिथला संपूर्ण डिटेल तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आहे. खूप महती असलेलं असं हे देवस्थान आहे, ज्याला भूतनाथ असं नाव आहे आणि खूप जागृत असं हे मंदिर आहे आणि हे देवस्थान जवळजवळ जगप्रसिद्ध आहे. आणि बावीस तारखेला, बावीस डिसेंबरला जत्रासुद्धा आहे मोठी. जर या साईडला आलात तर नक्की या. आणि खूप कडक असं देवस्थान आहे जे तुमच्यापर्यंत मी दाखवायचा प्रयत्न करतो आहे. भर उन्हात राहून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला, आवडला असेल तर नक्की होय महाराजा ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार मंडळी, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज वायरी भूतनाथ इथे देवदर्शनाला आलो आहे. अगदी कडक आणि जागृत असलेलं असं हे देवस्थान मालवण शहरात आहे आणि ह्या देवस्थानाची, ह्या भूतनाथ देवस्थानाची संपूर्ण माहिती, संपूर्ण या देवळाचा इतिहास आज ह्या मानकऱ्यांकडनं जाणून घेऊया. तर प्रथमतः नमस्कार करा.
नमस्कार.
थांब.
दिलीप बोडवे.
नमस्कार, मी गजानन बोडवे.
हरी बोडवे.
नमस्कार, मी भालचंद्र बोडवे.
नमस्कार, मी महेश तळवडेकर.
नमस्कार, मी प्रकाश पेंडुरकर.
नमस्कार, मी नारायण मालवणकर.
ओके. तर आज ह्या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
तसा मंदिराचा इतिहास आम्ही पूर्ण असं सांगू शकत नाही. म्हणजे आम्हाला आमच्या आजोबांनी आमच्या जे सांगितलं की जुन्या ठिकाणी मंदिर आधी चारशे पाचशे वर्षापूर्वीचं आहे.
हं. हं.
आहे म्हणजे शिवकालीन मंदिर आहे.
शिवकालीन.
तेव्हा आम्हाला पूर्ण असा इतिहास आणि परफेक्ट इतिहास माणूस मान्य म्हणजे मा माहिती नाही आम्हाला.
हं.
तर आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितलं की त्या काही इथे एक छोटंसं म्हणजे इथे सर जंगल होतं आणि या जंगलामध्ये तिथे काजूची झाडं, आंब्याची झाडं असं झाडं होतं आणि इथे जास्त वास्तव्य नव्हतं लोकांचं.
ओके. हं, हं. हं.
त्या वास्तव्यानंतर इथे एक शिव एक गाय यायची त्यावेळी आणि त्या गाय ही रोज इथे येऊन पानं सोडायची.
हं. हं, हं.
काय आहे काय आहे कोणाला माहिती नव्हतं. त्यानंतर ते कोणतरी असं ते मालक इथे बाबा गाय येऊन काय करते इथे, कुठे दूध सोडते हे बघायला म्हणून इथे आला.
हं.
त्यावेळी त्याला ते आपले ते शिवपिंड त्यांना दिसले. त्याच्यानंतर त्या बाजूला पण इथे दोन दोन एक अनेक देवस्थान होतं, ते आता रांजेश्वरला आहे.
हं. हं, हं.
ते ब काहीतरी वादविवाद ते तिकडे गेलं आणि हे दोन इथे दोन आता एकूण चार येथे आहे.
हं.
ते तिकडे तेव्हापासून ते ते पूजा करायला लागले.
हं, हं.
हा इतिहास आहे थोडाफार आणि याच्या प पूर्ण इतिहास मला माहिती नाही, तर असेल तर ह्या लोकांना माहिती असेल का याचा.
नाही नाही.
अ, तुम्ही काय सांगाल की अ, ह्या मंदिराला साधारणतः किती वर्ष झाली?
ह्या मंदिराला शिवकालीन साधारण चारशे पाचशे वर्ष होती.
वर्ष झाली. आणि इथे कुठल्या प्रकारचे नवस भूतनाथला केले जातात?
तिथे भूतनाथला जे जे हे जे जे व्यक्ती येतात आणि ज्या ज्या व्यक्तींचं एक कामं अडतात किंवा एखादं काहीतरी आजारपण किंवा एखादं काम न संकट होणे येणे, जर संकट बिंकट आला आणि तो इथे येऊन नवस बोलला, हे भूतनाथा मी तुला नवस करतो, ह्या जर माझ्यावर काय संकट आला आहे तर दूर कर.
हं. हं.
संकट दूर झाल्यानंतर मी तुझा येऊन नवस फेडीन.
हं.
नवस म्हणजे काय, तो केळी नारळ किंवा घोटी भरीन असं तो नवस करता.
हं.
त्याचं काम झाल्यानंतर तो येऊन नवस फेडता आणि देवाची आपली येऊन आराधना करून अगरबत्ती लावून वगैरे त्याची सेवा चाकरी करता.
अच्छा काका, वार्षिक कार्यक्रम काय होतात भूतनाथाचे?
ते काय भजन
वार्षिक
हं.
यांना विचारा.
वार्षिक कार्यक्रम आमचं पहिल्यांदा सुरुवातीला श्रावण सोमवार असतात, तिथे चार सोमवार भजन वगैरे ते असं कीर्तन वगैरे ते.
चार सोमवार.
हं.
त्याच्यानंतर आमची दिवाळी असते, तिथे रामेश्वराची पालखी येते.
हं.
तेव्हा एक मोठा हे होतं ते. आणि त्याच्यानंतर हे लग्न होतं दिवाळीचं तुळशीचं.
तुळशीचं लग्न.
त्याच्यानंतर आमचा टिपर होतो.
हं.
त्याच्यानंतर मग हे जत्रा होते, गावची एक मोठी जत्रा असते, ती मोक्षदा एकादशीला येते.
हं. हं.
त्या त्याच्यानंतर महाशिवरात्र असते, तिथे आमचे दोन दिवस कार्यक्रम मोठे असतात.
हं.
त्याच्यानंतर आम्ही परत होळीला होळीला इथे निशाण होळी असते इथे एक दिवस.
हं.
त्याच्यानंतर तीन दिवस निशाण असतं.
ओके.
एवढे आमचे वार्षिक कार्यक्रम असतात.
कार्यक्रम, वार्षिक कार्यक्रम
त्याच्या अदरवाईज जर कोणाला काय ठेवायचं असेल धार्मिक कार्यक्रम, ते इथे मंदिरात ठेवतात. पण शक्यतो इथे आमच्या मंदिरात धार्मिकच कार्यक्रम ठेवतो. आता राजकीय किंवा असे कुठले कार्यक्रम इथे आम्ही ठेवत नाही.
ठेवत नाही.
कारण शेवटी एक मंदिर आहे, मंदिरात ती पावित्र्यता ती राखलीच पाहिजे धार्मिक ती.
बरोबर.
तिथे नको ते राजकीय रंग देऊन किंवा आणि कुठले रंग देऊन हे करून फायदा नाही. तसंच व एक आपल्या ह्याला गोपाल एक पूजा होते गावची सर्वांची, ती एक असते.
हं.
परत नवरात्र उत्सव साजरा होतो इथे, असे कार्यक्रम होतात.
हं.
आमच्या देवस्थानात नवस बोललो जाता तो अशा प्रकारे की एखाद्याचा काम अडला, लग्न न होणे, कोणाला मुला न होणे किंवा एखाद्याचा धंद्यात धंदो कमजोर होणे, धंद्यात भरभराटी न होणे, त्याचप्रमाणे ते एखाद्या व्यक्ती आजारपण येणे, डॉक्टर करूनही आजारपण बरं न होणे, ह्यासाठी तो
ओके. हं.
नवस न नवस
या देवा भूतनाथ देवालयात येता आणि दर्शनासाठी येता आणि देवाक साकडं घालता, नवस बोलता की बाबा भूतनाथा, माझा जर ह्या आजारपण किंवा माझा ह्या लग्न किंवा माझं धंदो काय त्याची इच्छा असेल त्या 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 प्रकारे तो आपली इच्छा सांगता आणि त्याप्रमाणे तो नवस करता.
बरोबर.
त्याच्या मनाप्रमाणे केळी ठेवता, केळ्याचं नवस करीत, साखरेचं नवस करीत किंवा त्याची का त्याका वाटत त्याच्या त्याच्या मनात येईल तो नवस करीत.
हं.
त्याचा काम झाल्यानंतर किंवा आजारपण, लग्न होणे, मुला होणे ह्या झाल्यानंतर त्याचा नवस फेडू घेता तो
भेटला तर
हं.
पूर्ण करू. नवस नवसाक ह्यो पावताच देव.
हो.
नवस केल्यानंतर देव ह्यो पावताच नवस. आणि जो त्याका पावलो का तो कुठे न थांबता देवाच्या दर्शनाक येऊन तो आपला जो काय नवस केला असा तो नवस येऊन देवाक
पूर्ण.
पूर्ण करता.
पूर्ण करता आणि गावकऱ्याकडून गाराणा घालून नवस फेडून घेतो.
आमच्या त्या मंदिरात बहुतेक धार्मिक कार्यक्रम होतात, त्याच्यासाठी आम्हाला आर्थिक सहाय्याची गरज असते कधी कधी. म्हणजे कोणाकडे नवस आहेत काय आहेत ते सर्व पूर्ण होतात किंवा आणि जे जे पूर्ण झाले ते लोकांनी आम्हाला बरेचसं असं आर्थिक मदत किंवा काय मंदिरासाठी काय लागणाऱ्या वस्तू वगैरे ते देतात. तसंच कोणाला जर काही लाग म्हणजे नवस किंवा कोणाला काही मंदिरासाठी स्वइच्छेने काही द्यायचं असेल, मला आर्थिक मदत म्हणा किंवा काहीतरी वस्तू म्हणा किंवा मंदिरासाठी काहीही लागेल खर्च, तर त्यांनी आमच्या पदात आमचे काही नंबर आहेत, जे मंडळाचे सदस्य पदाधिकारी आहेत त्यांच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही देऊ शकता.
हं. हं.
तर आता आम्हाला मंदिर पण बांधायचं आहे. आता नाही मग त्याला कमीत कमी आम्हाला ते आम्ही बजेट काढले आहे नॉर्मली, तर आम्हाला ते नाही चाळीस पन्नास लाखाचं बजेट आहे.
हो.
ते आता त्याच्यासाठी आम्ही देणगीदार शोधतो आहोत. ते कोणाला जर इच्छा असेल पण स्वइच्छा तर त्यांनी आम्हाशी संपर्क साधून तुम्ही देणगी पण देऊ शकता किंवा आम्हाला लागलं मंदिरात काय लागले सामान साहित्य ते पण देऊ शकता. जर असे असेल तर आम्हाशी संपर्क साधावा, एवढंच बोलतो आणि.
तर मित्रांनो, आज असलेले हे ग्रामस्थ, मान्यवर, पदाधिकारी ह्या भूतनाथ देवस्थानाचे, मालवण वायरीमध्ये असलेलं हे भूतनाथाचं मंदिर अगदी जागृत आहे. आणि आज हे जमलेले जे समोर आहेत ते ह्या मंदिराचे पदाधिकारी आहेत, मान्यवर आहेत, गावकार आहेत. तर ह्या लोकांनी आज म्हणजे मी अचानक आल्यामुळे थोडीशी गडबड झालेली, पण खूप मदत करून ही सगळी लोकं जमा झाली आणि असलेल्या ह्या देवळाचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. देवळाचं नवीन बांधकाम करण्याची यांचा मानस आहे. जर कोणा भक्तांना आपले नवस बोलायचे असतील तर संपर्क नंबर देतो आहे मी, त्यांना संपर्क करून पूर्ण डिटेल घेऊ शकता. त्याशिवाय ज्याला मदत करायची आहे ते जीपे वगैरे किंवा संपर्क करून त्यांना करू शकता, कारण आज मंदिराचा नवीन बांधण्याचा यांचा मानस आहे. जर नवसाला पावणारं असं देवस्थान आहे, तुम्ही इतिहास ऐकलाच असेल. जर ह्या साईडला आलात मालवणला तर नक्की या. मालवणकडनं अगदी जवळ आहे, एक दहा मिनटाच्या अंतरावर. वायरी म्हटलं तर कोणी आणून इथे भूतनाथाकडे सोडेल, कारण हे खूप जागृत देवस्थान आहे. तर ह्या साईडला आला तर नक्की या. आणि सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो.
बाबा देवा भूतनाथा भराडी सातेरी होळी मार्गे तुळशी आणि भूतनाथ चाळ्या हे नाव ना संतोष गुराव हे तुझ्या दर्शनाला इले दे आमचा त्यांचा चॅनल युट्यूब होय महाराजा ह्या चॅनल प्रसिद्ध होता असाही तुला तुका सांगणं करतो, तर मान्य करून घे.
संतोष गोरा.
त्यांच्या मनासारख्या त्यांचा चॅनल प्रसिद्ध झाला तर तुझी अशीच सेवा चाकरी करून एक सेवा चाकरी करतील आणि तुझी भेट घेतील, हे देऊन कल्याण कर.
होय महाराज.
हे त्यांचं वायर ह्यांचं काहीतरी काम झालं, यांची भरवडी झाली, यांना कुठेतरी धंद्यात पैसे भरपूर मिळाले, त्यामुळे यांच्यानी नवस केलेलं, माका जर धंद्यात पैसे मिळाले तर मी तुझे काहीतरी तुझ्या चरणाकडे काहीतरी सुशोभित करीन. त्याप्रमाणे त्यांनी ही ग्रेनाईट आणि स्टाईल बसवली असो करचा.
Okay okay.
हे नवसामुळे हा नवसा पावणारे हे आमच्या कट्ट्यावरचे आहेत वायरकर, कट्ट्यावरचे वायरकर आहेत.
ते कुठले आहेत? गोव्याचे? अच्छा, कट्ट्यावरचे बाहेर का?
हे गोव्याचे माणूस तारी, ह्या तारी तारी हे कुटुंब हे गोव्यात होतं, त्यांचे धंदे उद्योग आहेत. त्यांना एक दिवशी ते हे गोव्यावरून भूतनाथच्या असे सहज दर्शनाक आले. तारीवर त्यांचा घर, तारीवरून ते गोव्यात स्थायिक झाले. स्थायिक झाल्यामुळे तारीवर आपल्या देवाच्या दर्शनाक, भवानीच्या दर्शनाक गेले, त्यावरून इकडे भूतनाथ आले. हे ते हे बी भूतनाथचे मानकरी आहेत. ह्यांना यांचे धंदे आहेत, कंपन्या आहेत, काय काय आहेत, त्यांना भरभराटी हो त्यांची त्या धंद्यात भरपूरशी त्यांना त्यांना पैसा मिळाला, त्यांची भरभराटी झाली. त्यामुळे त्यांच्यानी ही ही जी स्टाईल आहे ती ही सो खर्चाने आणि भूतनाथाची ते, ते हा भूतनाथाच्या फोटोची स्टाईल त्यांनी बनव बसवलेली आहे सो खर्चा.
अच्छा, हे गोव्याला नाही,
हे गोव्याचे माणूस म्हणून गोव्याचे असून त्यांना हो पावल्यामुळेच त्यांच्यानी हे एवढं काम केलं आहे.
हो.
अशी यांची ख्याती आहे भूतनाथाची.
दरवर्षी भेट देतात.
आणि हे दरवर्षी येऊन भूतनाथाच्या जत्रेला येऊन भेट देतात. स्व इच्छेने त्याच्या देवाला काय आपल्या स्व इच्छेने अर्पण करतात, जशी इच्छा असेल तशी.
तर मित्रांनो, असं शिवलिंग आहे किंवा शिवपिंडी आहे की ज्या शिवपिंडीच्या समोर नंदीची मूर्ती विराजमान असते प्रत्येक शंकराच्या मंदिरात. पण इथे जर तुम्ही अभ्यास केलात किंवा बघितलात तर इथे नंदी ही नाहीच आहे, नंदीची मूर्ती नाही. आणि नंदीची मूर्ती नसलेलं एकमेव आहे असं भूतनाथाचं मंदिर आहे इथे. हे बघा, पूर्ण गाभारा दाखवतो. पिंडीच्या समोर नंदीची मूर्ती नाही आहे. असं एकमेव मंदिर आहे भूतनाथाचं. तर मित्रांनो, हा आहे भूतनाथाचा चाळा. हे देवस्थान आहे, महत्त्वाचं देवस्थान आहे. आणि ह्या चाळ्याच्या बाजूलाच हे भूतनाथ मंदिर आहे जे वायरीमध्ये आहे, वायरी नंबर एक या ठिकाणी आहे. तर ह्या चाळ्याचा पण इतिहास आपण या साहेबांकडनं जाणून घेऊया.
हे भूतनाथ मंदिर आहे. ह्यो भूतनाथ ग्रामदेवता म्हणजे गावाचो आमचो भूतनाथ हा. हे भूतनाथाचो ह्यो चाळो हा.
ओके.
ह्या चाळ्याकडे जर एखाद्याचा काही एक एखादी घटना त्याची अडचण इली त्याच्या किंवा धंद्यात किंवा कसल्यात, तेव्हा भूतनाथाक पहिल्या गारणा घालून नंतर ह्या चाळ्याकडे येऊन तो आपलं हे चाळ्याक गारणा घालता की की जर माझा काय पूर्ण काम एखाद्रा लग्न होणे किंवा एखाद्याचा घटस्फोट होऊन एक होणे परत किंवा एखाद्याचा संसाराची काहीतरी वाटावाट हो होता असतात तीच एक सरळ होणे, त्याचप्रमाणे एखाद्याचा आजारपण आजारपण डॉक्टराकडे जाऊन बरा न होणे बरा झाला तर मी तुका नवस बोलतात त्याप्रमाणे तो काय करता इथे येऊन जर भूतनाथाक पहिल्या गारणा घालून ह्या चाळ्याकडे येता आणि चाळ्याक सांगता जर माका माझा ह्या काय माझी इच्छा असा माझो माझ्या माझ्यावर काय संकट इला, माझं काय लग्न होणार ना किंवा माझा माझ्या कुटुंबाची वातावाट होत असतात किंवा माझ्या धंदो नाही चालणार असतात, माका नोकरी नाही मिळणार असतात, तर ही काय त्याची भावना प्रत्येक व्यक्तीची असतात ती हय येऊन सांगता की माझी जर ही इच्छा पूर्ण झाली तर तुझ्या चाळ्याक नाल कोमो देईन. ही प्रथा इथे चालू हा. जर त्याचो तिची इच्छा पूर्ण झाली तर चाळ्याकडे येऊन नाल कोमो देता.
आणि अ,
आणि नवस फेडतात. ज्याला मूलबाळ न होणे तर तो मूलबाळ डॉक्टर तपासणी इतर काही काही घटना करूनही नाही त्याची इच्छा पूर्ण झाली, त्याका मूल ना होणे, तो येता मग ती जोडप्या येऊन इथे नवस करता की जर माका संतान संतान प्राप्त झाला तर मी येऊन तुका की ना नाल कोमो देईन. जर आणि त्याचप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण होता, इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो येता आणि तो आपलं आपलं नवस फेडता, नारळ आणि कोंबो देता, गावकऱ्याकडून गाराणा घालून नवस फेडून घेता. हे एक देवस्थान आहे चाळं म्हणून. व चाळ्याची अशी ख्याती आहे, वायरकर आपण संघ इथे मच्छीमारी आहेत, तसेच कुबल, नारायण तोडणकर असे काही संघ आहेत. ते संघातले प्रतिनिधी येऊन इथे नवस बोलतात, मला मासे मिळाले तर मी तुला नाल कोंबो देईन किंवा तुला साखर देईन, केळी देईन. त्याप्रमाणे त्यांचं त्यांना मासे मिळाली, त्यांचं भरपूर भरभराटी झाली, भरपूर फायदा झालो. जर झाल्यानंतर ते येऊन आपलं नवस फेडतात, नारळ कोंबो देतात, केळी वगैरे देतात. अशा या चाळ्याची ख्याती आहे.